अड्याळ गणरायाला ढोल ताशे डीजेच्या कर्कश आवाजात अखेरचा निरोप, विसर्जनाला उसळली एकच गर्दी, यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील अड्याळ येथे आज दिनांक 7 सप्टेंबर 2025ला सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान गणरायाला शेवटचा निरोप देण्याकरिता अड्याळवासियांनी एकच गर्दी केली होती. या गणरायाला निरोप देण्याकरिता युवक युवती, पुरुष व महिला सहभागी झाले होते. तसेच डीजेच्या कर्कश आवाजाने अड्याळ नगरी दुमदुमली होती. यामध्ये प्रामुख्याने अड्याळचा राजा ग्रामगीता, ऑटो स्टँड, बस स्टॉप, राजे गणेश येथील गणरायाला ढोल ताशांच्या डीजेच्या कर्कश आवाजात नाच गायनाच्या बेधुंद नादात गणरायाला शेवटचा निरोप देण्यात आला. यावेळी अड्याळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या वतीने कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.